ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
श्री क्षेत्र माहूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या प्रांगणामध्ये शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. माहूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या प्रांगणामध्ये सर्वप्रथम आमदार भीमराव केराम यांचा औक्षण करून, केक कापून, शाल पुष्पहार घालून, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हजारो चाहत्यांनी आमदार भीमराव केराम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के तसेच शहराध्यक्ष गोपू महामुणे, तालुका सरचिटणीस विनायक मुसळे, जिल्हा उपाध्यक्ष कांतराव घोडेकर तसेच प्राचार्य राजेंद्र केशवे, रुग्ण कल्याण समिती सदस्य अनिल वाघमारे, नंदकुमार जोशी, पोलीस निरीक्षक गणेश कराड, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे तसेच डॉक्टर अभिजित आंबेकर, नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवाड, मजहर शेख, विजय शिंदे, महिला मोर्चा तालुका अध्यक्षा पद्मा गिरे तसेच उर्मिला बनसोडे, स्वाती आडे, माजी उपनगराध्यक्ष शोभा महामुने, अश्विनी महामुने, अनिता कुमरे तसेच लक्ष्मी नरवाडे, फिरोज खान पठाण, गोपाल खापर्डे, रामकिसन केंद्रे, नितेश राठोड तसेच किशोर आत्राम, सुरेश गिऱ्हे, शामराव कुमरे, जयकांत मोरे, संजय शेडमाके यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चाहत्यांनी आमदार भीमराव केराम यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.